सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
उत्तर महाराष्ट्रासाठी वरदान ठरलेल्या वरखेडे लोंढे बॅरेज प्रकल्पाच्या कामासाठी 1275 कोटींची तृतीय सुधारित प्रशासकीय मान्यता प्रदान करण्याचा निर्णय आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलाय. आमदार मंगेश चव्हाण यांच्या पाठपुराव्याला हे मोठे यश मिळाले असून तांदुळवाडी येथे झालेल्या वरखेडे धरण लाभ क्षेत्रातील शेतकऱ्यांच्या मेळाव्यात आमदार चव्हाण यांनी संपूर्ण प्रकल्प 100% कार्यान्वित होण्यासाठी वरखेडे धरणाला 1275 कोटींची तृतीय सुधारित प्रशासकीय मान्यता येत्या आठवड्यात देण्याचा शब्द जलसंपदा मंत्री नामदार गिरीश महाजन यांनी आपल्याला दिला असल्याची माहिती दिली होती आणि अवघ्या 4 दिवसात या कामाला कॅबिनेटची मान्यता मिळाल्याने नामदार गिरीश महाजन यांनी आमदार चव्हाण यांना दिलेला शब्द खरा केलाय. या मोठ्या निर्णयामुळे आमदार मंगेश चव्हाण यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्याकडे व महायुती सरकारमध्ये असलेले आपले वजन पुन्हा एकदा सिद्ध केलंय. सदर ऐतिहासिक निर्णय झाल्यानंतर आमदार मंगेश चव्हाण यांच्यासह जळगावचे आमदार राजूमामा भोळे, चोपड्याचे आमदार चंद्रकांत सोनवणे, मुक्ताईनगरचे आमदार चंद्रकांत पाटील व चाळीसगावचे माजी आमदार साहेबराव घोडे यांनी मुंबई येथे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांची भेट घेऊन त्यांचा सत्कार केलाय व आभार मानलाय. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी सोजीलाल हडपे, जळगाव.
डिपार्टमेंट तुम्हाला 8 दिवसात शासनाचं पत्र येईल. किती दिवसात? जास्तीत जास्त वाढला तर एकच दिवस वाढेल. तुम्हाला याचे सविस्तर अहवाल सादर करायचे. तुम्ही अहवाल किती दिवसात द्याल? नका 15 दिवसात देऊ, 2 महिन्यात दिले तरी चालतील. अहवालांमध्ये काही त्रुटी राहायला नको. अतिशय सगळेजण एकत्र बसा. तुमच्या काही लोकांच्या बदल्या आहेत, त्या बदल्या जरी असतील त्याच्या पहिले करून टाका. मार्चच्या आता ठीक आहे, मार्चचा मला माहित नाही काही लोकांचा काय होईल, पण साहेब तुम्हाला सांगतो, तुम्ही पंतू बघाल सगळेजण. एवढं काम फक्त या शेतकऱ्यांकडून जा. सगळ्यांना आशीर्वाद हे लोकांचा राहील. आमचं जाऊ द्या, तुम्हाला या शेतकऱ्यांचा पंतू बघण्याचा आशीर्वाद राहील. एवढं आयुष्य तुम्हाला म्हणजे एवढं तुम्हाला आयुष्य मिळेल. या शेतकऱ्यांचे आशीर्वाद ज्या ज्या अधिकाऱ्यांनी लोकप्रतिनिधी घेतले त्याला जगातली कुठलीच ताकद थांबू शकलेली नाही. पदं येतील, पदं जातील, आमदार असणं नसणं हा भाग कमी अधिक असेल, पण हे शेतकऱ्यांचं पवित्र काम आपल्याला करायचंय.